रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पुरुषाचं नाव ऐकलं त्याला पैसे देत होत त्यांचं काय म्हणलं ते मला काय कळलं नाही पुरुषांचे नाव ताबडतो आपल्याला कळत ना हा पुरुष आहे ते म्हणायचं होतं तर पुरुषांनी महिलांची नावं पुढे करून त्यांनी घेतली की काय काय कसं आहे हे सर्व पावलं आहे असं आहे की त्याच्यावर ताबड तुम्हाला काही सांगता येणार नाही परंतु जर काय असं असेल तर ते चौकशी करते आणि पुरुषांनी असं पुरुषांना मिळणं शक्य नाही पुरुषांनी काही महिलांना पुढे करून काय केलं असेल आणि चुकीचं काय केलं असेल तर शेवटी आपल्या घरातल्या महिलांचा फॉर्म सुद्धा पुरुषच भरणार आहे पण त्यांच्या नावाने भरला महिलेच्या नावाने भरला आम्ही तो चुकीचा भरला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई द्यायला तेच माझं म्हणणं आहे ना, ना तो की मलाच शंका येते की पुरुषांच्या नावाने तर देणं शक्य नाही मग कोणी पुरुषांनी काय केलं आता आमच्या इथे सुद्धा काही कार्यकर्ते बसले होते आणि त्या गरज गरजो महिलांचे फॉर्म भरत होते आता महिला बऱ्याचशा ठिकाणी जे आहे त्यांना फॉर्म भरणं वगैरे पुरुष मदत करतात मग नक्की काय आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे पुढे

पक्षा नंतर, ना दो ना दो शक्ष। दो शक्ष। विरोधी पक्षात असल्यानंतर त्यांचं कामच आहे की सतत सरकारवर हल्ले करणं हे त्यांचं काम आहे त्याच्यामुळे मी त्यांना दोष देऊ शकणार नाही मग विरोधी पक्षाचं काम काय विरोधी पक्ष नेत्यांचं काम काय सांगा त्यांचं काम असं आहे की जे काय त्यांच्याकडे माहिती मिळेल त्यानुसार सरकारच्या सरकारवर हल्ला बोलणं त्यांचं काम अर्थात म्हणून तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे लोकशाहीमध्ये आहे आणि मग त्याच्यातलं जे काही समजा आरोप खरे असतील ते दुरुस्त करणं जे आहे ते सत्ताधारी किंवा सरकारचं काम असत मुख्यमंत्री माझं म्हणणं असं आहे की जे कोणी या जे कारभारी आहेत मग ते प्राधिकरण आहे काय आहे काय पावसामध्ये कुठलं काम सुरू होणार ते सांगता येणं कठीण आहे परंतु या वेळेला जेवढं ऑफिस वर्क आहे त्याच्यामध्ये जे आहेत जे काही कंत्राटदार पासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ताबडतोब त्यांनी पूर्ण केल्या पाहिजेत आता आणि ज्याला फेर सिझन आपण म्हणतो जो साधारणपणे मन्सून संपल्यानंतर चार महिन्यानंतर सुरू होतो त्यावेळेला जोमाना ही सगळी कामं एकदम आहेत सुरू झाली पाहिजे आणि तोपर्यंत जो आहे हे सगळे लिखापडी जे काय टेंडर ते सगळं सगळं आटोपलं पाहिजे असं माझं मत आहे आणि मी जे नाव मी बोलेन असं मी ज्या वेळेला डब्ल्यू डी मंत्री आणि पर्यटन मंत्री होतो त्यावेळेला सुद्धा हा मुद्दा सतत पुढे येत होता कारण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणजे हे पुरातत्व खात्याकडे काही स्टेट पुरातत्व काही सेंट्रल जे तर ही मंडळी जे आहेत काम करायला येत नव्हती मग आम्ही त्यांना पैसे द्यायचे की बाबा या कामाचे जे आहेत एवढे पैसे मंजूर आहेत ठीक आहे तुम्ही काम करा आणि मग त्यांच्याकडे जे आहे ह्या जुन्या इमारतीचं काम करण्यामध्ये एक्सपर्ट असलेले असे जे आर्किटेक्ट आहेत त्याचे इम्पॅनल्ड ते केलेले आहेत नाव असतात त्यांच्यापैकी त्या ते एकाला नेमतात आणि त्यांच्याकडून ते कामं करून घेतात आणि पैसे जे आहेत आपण त्यांना देत असतो मला असं वाटतं आपण त्र्यंबकेश्वरच्या मंदिराचं सुद्धा काम केलेलं मला आहे त्यावेळेसुद्धा पण एक आहे का ती मंदिरं हे सगळे आहे ते शेकडो वर्ष जुनी आहेत पुन्हा पावसाला ते तोंड देत आहेत मग अशा वेळेला त्या पुरातत्व खात्याने जे आहे पुन्हा एकदा ते पाहिलं पाहिजे नवीन बांधलेल्या आपल्या इमारती सुद्धा कळतात पण म्हणून प्रत्येक पावसाळ्याच्या वेळेला कुठे जिथे जिथे गळती होत असेल तिथे आता नवीन नवीन प्रकारचे जे आहेत हे प्रॉडक्ट्स येत आहेत ते जे गळती बंद करू शकतात तर हे काय आहे ते शोधायला पाहिजे त्याने ताबडतोब त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे आणि ह्या गळती थांबवायला पाहिजे ह्या गळती जर वाढत वाढत गेल्या तर ते आणखीन जे आहे ते जी आणखी खराब होते पण आता त्या संदर्भात मग जे आता तुम्ही मला पहिल्यांदा सांगितलं मला तसं काय वाटत नाही आम्ही फोन करतो बाबा तर माझे तर फोन घेतात कोणी बिझी असेल तर सांगतात की नंतर फोन आता माझा सुद्धा जे आहे फोन चालूच असतात काय आता कोणाचं काय आता ते त्यांना काय माहिती आहे ते मला काय कल्पना नाही असं आहे स्पष्ट सांगितलेलं आम्ही मंगळवारी त्यांना भेटणार आहे नंतर काही निर्णय हो ते करतील अजित आता मला काय कल्पना नाही पोकट गेल्यानंतर धनंजय मुंडे यांची एंट्री होऊ शकते अशी आता मला काय माहिती नाही कसं सांगणार ना? अगोदर सीट जागा जा, खाली नाहीये त्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचार मला काय उत्तर दिलं आणि माधवी नाही मी पण आता सगळ्यांनी जे आहे जरी काय असं सांगायचं असलं तरी या गोष्टी बाहेर येता नाही मंत्री मंत्री किंवा मंत्री राज्यमंत्री काय असेल तर शक्यतो बाहेर येता कामा म्हणणार नाही त्यांच्यामध्येच ते चाललं पाहिजे काय अडचण असेल तर मुख्यमंत्र्यांकडे जाऊन सोड द्यायची संजय राऊत साहेबांचं